आज आपण आलो आहोत राजगुरुनगर शहरामध्ये. शहरामध्ये एक अ, असं कुटुंब आहे, इंगळे कुटुंब, ज्यांचा मुलगा अवघ्या पंधरा महिन्याचा आहे. पंधरा महिन्याचा शिवराज. शिवराजचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आलं आहे आणि त्यांचे आई वडील आज आपल्यासोबत, आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. अ, शिवराज शिवराज कुठली कुठली ॲक्टिव्हिटी आहे आपण ते जाणून घेणार आहोत. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये शिवराजचा प्रवास कसा राहिला?
आम्हाला सोशल मीडियावरून माहिती झालं की इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड काय असतं. मग आम्ही गुगलला सर्च केलं, त्याच्याविषयी पूर्ण म्हणजे इन्फॉर्मेशन काढली पहिले. मग त्याचं ॲप्लिकेशन अप्लाय केलं जानेवारी महिन्यात बारा तारखेला. मग ॲप्लिकेशन नंतर तिथून आम्हाला त्यांचा मेल आला की तुम्ही त्यांना त्यांना प्रूफ म्हणून व्हिडिओ पाहिजे होते, कारण छोट्या बाळाला ते जज प्रोव्हाइड नाही करू शकत. त्याच्यामुळे मग त्यांच्या फॉर्मॅटनुसार आम्ही त्यांना व्हिडिओ पाठवले, तो काय काय सांगतो काय नाही. तर मग ते त्यांचा आम्हाला परत मेल आला की त्याचं अप्रुव्हल मिळालं म्हणून. मग आता एकोणवीस तारखेला त्याचं मेडल आणि हे आलं, किट आली इंडिया बुक ऑफ रेकॉर्डची.
ती टीम स्वतः तुमच्या घरी आली होती का?
नाही, हां, ऑनलाईनच सर्व काही ऑनलाईन ऑनलाईन
तुम्ही व्हिडिओ पाठवला ऑनलाईन?
त्याची प्रोसेस अशी असते की आपण अं, आधी त्यांना व्हिडिओ सेंड करायचे असतात. त्याच्याबद्दल ते अं, त्यांना मराठी या लँग्वेजमध्ये येत नाही किंवा पूर्ण इंग्रजीमध्ये त्यांना ते आपण अं, त्या मुलाशी काय बोलतो, संवाद साधतोय किंवा त्याला काय दाखवायला लावतो, हे त्याला ते इंग्रजीमध्येच त्याला दाखवावं लागतात आणि ते व्हेरीफाय होतात नंतर व्हिडिओ आपले की खरंच तेच वर्ड त्यांना जे विचारलंय समोरच्या पुढल्या व्यक्तीला ते खरंच तो ते वर्ड दाखवतो का, तेच पक्षी आहे का, किंवा ते का फ्लॅश कार्ड असेल तर फ्लॅश कार्डवर तो पक्षी दाखवताना तोच दाखवतो की दुसरं दाखवतोय. ते अशा पद्धतीने ते आम्ही बरेचसे फ्लॅश कार्ड असतील ते दाखवले त्याला, अ I असेल किंवा वन टू थ्री टेनपर्यंत असेल किंवा बाकीच्या इतर गोष्टी त्याच्यामध्ये त्याने जे आम्ही मेन्शन केल्या होत्या त्या पद्धतीने असतील ते तो दाखवतोय. तर ते अ, पूर्ण व्हिडिओ त्याचे वीस असे त्यांना वीस व्हिडिओ लागत होते. तर आम्ही अ, जवळपास एक बारा तेरा अ, काहीतरी व्हिडिओ त्यांना पाठवले. त्याचा फोटोज, नंतर त्याच्यासाठी त्याला लागणार त्याचा जे सिक्वेन्सनुसार आपण त्यांनी जे मागवले होते, त्यांचे जे सिक्वेन्स असते त्या सिक्वेन्सनुसार आम्ही त्यांना माहिती पूर्ण भरून पाठवली. त्यानंतर मग त्यांनी ते व्हेरीफाय करून आम्हाला त्याचं अप्रुव्हल दिलं त्याच्यासाठी.
अप्रुव्हल दिलं.
तर ठीक आहे तुमचं आहे. त्यातले आमचे काय दोन व्हिडिओ रिजेक्ट झाले होते सुरुवातीला, त्यांनी ते परत मागवून घेतले आमच्याकडनं, बाबा हे व्हिडिओ आम्हाला क्लिअरली येत नाही का. बऱ्याच वेळा काय होतं मोबाईलवरनं आपला साऊंड म्हणा किंवा मग बाकीच्या गोष्टीची क्लिअरिटी दिसत नाही, किंवा मग एखाद्या बाळाला आपण विचारतो तेव्हा बाळाचं लक्ष दुसरी तिसरीकडे कुठेतरी असेल तर ते काय होतं की असं वाटतं की त्याला दुसरं कोणतरी सांगत असेल, तर ते तसं त्यांना थोडंसं काहीतरी असं वाटलं असेल तर मग त्यांनी ते परत ते व्हिडिओ मागवले.
माझ्या हातावर माझ्या हातावर नाव काढून घे माझं. अभ्यास कर.
परत त्यांना आम्ही व्हिडिओ अपलोड केले. ते नंतर त्यांचा आमचा आम्हाला फायनल त्यांचं अप्रुव्हल आलं. आता.
आता आपण शिवराजला विचारूया, शिवराज बाळा, एलिफंट कुठे आहे?
ठीक एलिफंट.
एलिफंट दाखव.
Elephant.
Elephant.
Very good.
Banana.
Banana. Banana कुठे?
बनाना कुठे आहे? मोटरसायकल.
बाईक कुठे?
बाईक कुठे? बाईक. हॉर्स कुठे? Horse.
Horse. Horse, H for horse.
Monkey.
Monkey. M for monkey.
Monkey कुठे?
Fold your hand. हां, तुझं नाव काय शिव? तुझं नाव सांग.
नाव सांग तुझं. नाव काय?
सांग. बाबाचं नाव? बाबाचं नाव काय? आडनाव? कुठे राहतो तू? जिल्हा? राज्य? देश?
Very good.
Shivraj, तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय? काय व्हायचं तुला मोठं झाल्यावर? काय व्हायचंय?